मला दिलाय आणि आज मी पहिला जनसंवाद सुरू केला आहे नागपूर जिल्ह्यातल्या कामठी विधानसभेतल्या नागपूर शहरातल्या लोकांना मी भेटणार आहे आणि जे काही प्रश्न जनतेचे आहे आणि जो काही आमच्याकडनं जनतेला अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत विरोधी पक्ष आता वर खापर फोडायला लागलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की हा तुमचा विजय असून ईव्हीएमचा विजय ईव्हीएम मध्ये चाळीस हजार ऑलरेडी सेट करून ठेवली होती आणि त्यामुळे मला कधीतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा अपमान करणं ज्या जनतेने मतं दिले त्या मतदाराचा अपमान करणं महाविकास आघाडी ही जनतेचा अपमान करताय जनतेवर अविश्वास दाखवत आहे पवित्र मतदानावर अविश्वास दाखवत आहेत जनतेनी डबल इंजिन सरकारला मत दिलं जनतेनी महाराष्ट्रातल्या सरकारनी ज्या अत्यंत महत्वाच्या योजना केल्या त्या योजनेला मत दिलाय आणि जनतेला विश्वास आहे की मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे उत्तम काम करू शकतं म्हणून मत मतदान मिळालं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा मोठा विजय झाला आहे मी कालही सांगितलं की जेव्हा त्यांचे तेहतीस खासदार निवडून आले काँग्रेसचे शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेचे तेहतीस खासदार चार महिन्यापूर्वी निवडून आले अपक्षवर पकडून पण मला सांगा तेव्हा तुम्ही ईम्मेबद्दल का नाही बोलले तेव्हा मशीनबद्दल का नाही बोलले तेव्हा मशीन चांगली होती जेव्हा तुमचे खासदार निवडून आले तुमचा आता नांदेडमध्ये खासदार जिंकला काँग्रेसचा काँग्रेसचा एक खासदार पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिंकले आम्ही दीड हजार मतानी पराभूत झालो मग तिथे ईव्हीएम चांगली होती तिथे ईव्हीएम चांगली होती नांदेडमध्ये नांदेड तुम्ही जिंकली ना दीड हजार मतांनी तिथे आम्ही हरलो दीड हजार मत मग दीड हजार मत आम्हाला घेता आले असते ले आए, के ला हे करून खरंच तर हे खोटारडेपणा आहे हारले आहे त्यांनी हार स्वीकारायला पाहिजे आणि आत्मचिंतन केलं पाहिजे आम्ही जसं आत्मचिंतन केलं लोकसभेच्या पराभवातनं लोकसभेच्या पराभवातून आम्ही जे शिकलो त्यातनं आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि पुढे गेलो आम्ही बुथवर काम केलं आम्ही मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी जनतेला भेटलो पर्सेंटेज ऑफ वोट वाढले यावेळी मोठ्या प्रमाणावर जनतेने मतदान केलं आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनतेने लोकसभेनंतर मतदान केलं आहे मला असं वाटतं की खोटाडेपणा करतील दोन चार दिवस त्यांना झोप लागत नाही आहे जेव्हा झोप लागायला लागेल तेव्हा ते डोकं शांत राहील भाजपचे निरीक्षक दिल्लीतून येणार आहेत नेता निवडणार आहे एकोणतीस तारखेला बैठक आहे असं काही नाही अजून तरी तसा निरोप नाही आहे जसा निरोपील तसा कळवू कधीपर्यंत मी कालही सांगितलं की अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये थोडा वेळ लागतो कारण त्यांच्याकडे कुठले मंत्रीपद आमच्याकडे कुठले मंत्रीपद अजितदादाकडे कुठले मंत्रीपद किती आकडा असेल त्या पोर्टफोलिओ काय असेल पालकमंत्री कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे कोण असणार आहे म्हणजे कुठल्या पक्षाचे असणार आहे हे सर्व सूत्र तयार करावं लागतं नुसतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी नाही आहे तर या सर्व सूत्रां पूर्ण करून मग सरकार बनवावं लागतं त्यामुळे त्यांच्याकडले आकडे आपल्याकडले आकडे त्यांच्याकडले आकडे त्यांच्याकडले पोर्टफोलिओ मला असं वाटतं थोडा याकरता काही काळ जाईल पण लवकरच त्या ठिकाणी सरकार बनेल कधीपर्यंत होईल डिसेंबर उजाडेल की या महिन्यात होईल असं वाटतंय तुम्हाला शपथविधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा असं आहे की मी वारंवार सांगतो आहे की फक्त वेळ कशाला लागतो आहे तीन पक्षाचे आपापले आप मंत्रीपद पालकमंत्री पद त्यांचं पोर्टफोलिओ ह्या सर्व बाबीला जेव्हा सरकार बनतं तेव्हा सर्वच बाबीचा विचार करावं लागतं मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन काही पूर्ण सरकार नाही म्हणणार ना सरकार मध्ये बाकी आहे बाकी गोष्टीचा निर्णय करावं लागतं तीन पक्ष आहे तीन पक्षाला काय काय मिळणार आहे त्यावरही शिक्कामोर्तब होईल आणि मला वाटतं मग सरकार बन पंच्याहत्तर नंतर होईल काय हे साधारण तीन दिवसानंतर डिसेंबर महिना उद्या नाही याला डिसेंबर उजाळेल की नोव्हेंबरमध्ये होईल हा काही पॅरामीटर नाही आहे आता केअरटेकर मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदेजी मला असं वाटतं की सर्व तिन्ही पक्षाचं आमच्यासोबत आलेले घटक पक्ष आहे त्या घटक पक्षाचं पक्षा सुद्धा आम्हाला मत घ्यावं लागेल पण एकंदरीत जेव्हा सरकार बनेल तेव्हा सरकार हे पूर्ण क्षमतेने बनेल पूर्ण सर्वात व्यवस्थित पद्धतीने सर्वच पक्षाला न्याय मिळाला पाहिजे असं सरकार अशी चर्चा आहे गृहमंत्री पदाची मागणी करत आहे त्यांनी उपमुख्यमंत्री पद नाकारला केंद्रातलं मंत्रीपद नाकारलेलं आहे गृहमंत्री पद द्यावं मला याबद्दलची फार माहिती नाही आहे कारण याबद्दलचा सर्व निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते बसून करतात संघटनेचं काम आहे आमचं काम आहे की संघटनेच्या माध्यमातून आमच्या पक्षाला मजबूत करणे आमचा पक्ष सरकारमध्ये जो आला आहे अजून त्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत संघटना आम्हाला पुढे न्यायची आहे मी कालही सांगितलं की सांगित एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असणारा पक्ष आम्ही करणार आहोत याकरता आम्ही काम चालू केलं आहे शेवटी सरकार बनण्याची जबाबदारी आमचे नेते आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाची आहे लवकर पक, करतील पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काय वाटतं तुम्हाला एकशे बत्तीस आमदार निवडून आले कोण मुख्यमंत्री तुमचा आणि तुमच्या आमदारांचा मनातला कोण मुख्यमंत्री असाय तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक नेत्याला वाटतं की महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे मी मागेही सांगितलं एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याला वाटतं की एकनाथ शिंदे व्हावे अजितदादांच्या लोकांना वाटतं अजितदादा व्हावे यामध्ये मी वारंवार सांगतोय की तीनही पक्ष आता हे तुम्ही एका पक्षाचं बाकी पक्षाचं मी सर्वच सांगतो आहे माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्री योग्य पद्धतीने शपथ घेतील लवकरच महायुतीचा मुख्यमंत्री येईल आणि शेवटी जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा महायुतीचा मुख्यमंत्री असणार आहे कुठे नाही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हा त्या त्या जिल्ह्यातले आमचे नेते ठरवतात मुंबाई, मुंबाई हा काही राज्याचा निर्णय नाही ही राज्याची निवडणूक नाही समजा पुण्यामध्ये वाटलं तर पुण्याचे कार्यकर्ते निर्णय घेतील तिथले पदाधिकारी निर्णय घेतील मुंबईत मुंबईत निर्णय घेतील हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा असल्यामुळे त्या त्या, त्या लेव्हलला जे निर्णय होतील ते मान्य करावे लागतील म्हणून मी आधीच सांगितलं की सरकार जेव्हा बनतं ते सरकार हे सर्व बाबीचा विचार करून बनतं कुठले पालकमंत्री कुणाचे असणार कुठले मंत्री कोण असणार कुठले खाते कुणाला असणार या सर्व बाबीचा एकंदर विचार होईल आणि मला वाटतं मगच त्या ठिकाणी सरकारमध्ये योग्य पद्धतीने सरकारचं गठन होईल एक आहे तो सेफ आहे असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केलं एकनाथ शिंदेचं मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच ना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे काय वाटणार नाही त्यामुळे हा चालू राहील पण शेवटी एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दलचा योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका आमचं लवकरच सरकार येत आहे आणि विरोधकांनी काही काळजी करू नका त्यांनी काळजी काय केली पाहिजे म्हणजे खरी काळजी काँग्रेसने काय केली पाहिजे अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेने काय काळजी केली पाहिजे की त्यांचे तेहतीस लक्ष मतं कमी झाले म्हणजे दोन कोटी पन्नास लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला आता दोन कोटी सतरा लक्ष आले का आले चार, चार महिन्यात का आले कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटा केला मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटाडेपणा केला लोक खोट के खोट के लोकांना लोका मत वाटलं की आता खोटाडेपणा आहे आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला त्यांनी आम्हाला मत दिले मागासवर्गीय आदिवासी सर्व समाजांनी मत दिले त्यामुळं खोटारडेपणा एकदाच चालला खोटारडेपणा पुन्हा चालला नाही आम्ही खरे इमानदारने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही तीन कोटी सतरावर पोहचलो दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखावरनं आम्ही तीन कोटी सतरावर गेलो महाविकास आघाडी दोन कोटी पन्नासवरून दोन सतरावर आली त्यामुळे हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे हे जे वागून राहिले की ईव्हीएम खराब आहे ईव्हीएम खराब आहे डांबरटपणा आहे अर्रावीपणा आहे हा अर्रावीपणा डांबरटपणा करण्यापेक्षा मतावर लक्ष दिलं पाहिजे कुठं कमी झालो नाना पटोले दोनशे सहावर काय आले कधी आत्मोपरीक्षण केला त्यांनी नाना पटोलेची जबाबदारी काय राज्य सोडा पहिले आपल्या मतदारसंघात कुठल्या गावात कमी यावं हो। त्याची यादी बनवा आणि त्या गावात काय कमी आहे हो। जाऊ नये त्या गावामध्ये लोकांना काय म्हणतात तुम्हाला कशामुळे बदलेलं आहे त्यांच्याच गावात जा त्यांना मत जे कमी मिळालं त्या गावात गेलं पाहिजे त्यांनी त्या गावात विचारलं पाहिजे की मला काय मत दिलंय